नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजचं बघायला मिळतं की आता अर्णव हा रूममध्ये असतो. अर्णवला सर्व काही ह्या ईश्वरीचे क्षण डोळ्यासमोर येतात. आपण ईश्वरीला सिक्युरिटी गार्ड नसतं तिथे गेटवर उभा राहायला लावलं तर आज ईश्वरीवर ही आलीच नसती असं ह्या अर्णवच्या मनाला वाटत असतं. तेवढ्यामध्ये आता अंजली तिथे येते. तर अर्णव अंजलीला विचारतो की ताई, ती मुलगी कशी आहे, बरी आहेस का? तर आता इकडे अंजली बोलते की अरे चिंटू, आता थोड्याच वेळामध्ये ती शुद्धीवर येईल असे डॉक्टर बोललेत, असं पण इकडे अंजली आपल्या भावाला सांगते. त्यानंतर अर्णव बोलतो की मला माझ्या बिझनेस रिप्युटेशनची खूप काळजी आहे. माझ्या एम्प्लॉईला जर काही झालं ना तर डायरेक्टली कोर्टामध्ये केस जाईल आणि खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि खूप मोठा हा मॅटर पण होऊ शकतो, असं पण इकडे अर्णव आपल्या बहिणीला सांगतो. तर अंजली बोलते की नको काळजी करू, मी आहे इथे त्या मुलीजवळ, तू जाऊन झोपू शकतोस, असं पण इकडे अंजली आपल्या भावाला बोलते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की ठीक आहे, चल जातो मी झोपायला, गुड नाईट असं पण म्हणतो. परंतु आता इकडे अंजली पुन्हा अर्णवला आपल्याजवळ बोलावून घेते आणि थोडीशी हसत असते. तर अंजली आता ह्या आपल्या भावाला बोलते की दादा, तुला काही म्हणायचं का? तर आता इकडे अर्णव बोलतो की अगं तिच्या घरच्यांना कळवलं का? तर आता अंजली बोलते की हो दादा, कळवलं तिच्या घरी, मग अशीच आजीने मला सांगितलं, नंबर पण दिला आणि मी केला तिच्या घरी कॉन्टॅक्ट, असं पण इकडे अंजली आपल्या भावाला सांगते. त्यावेळेस अर्णव बोलतो की तुला हसायला काय झालं नेमकं, त्याचं उत्तर मिळेल का? तर इकडे अंजली बोलते की अरे हे तू किती काळजी घेतो त्या मुलीची, त्याचं मला नवल वाटतंय, हसू येतंय, असं पण इकडे अंजली आपल्या अर्णवला सांगते. त्यानंतर अर्णव आता झोपायला आपल्या रूममध्ये निघून येतो. आता अंजली आपल्या मनाशी बोलते की किती गोड आहे माझा दादा, माझा चिंटू खरोखर खूप चांगला आहे, असे ही अंजली आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे हा नीच राकेश जो असतो तो आपल्या मनाशी बोलतो की ही इंदोरी जिलेबी जी आहे ना ती पटकन लवकरात लवकर माझी व्हावी, त्यासाठी मला हिच्या घरी येऊन राहावं लागतं, बाकी काही नाही, असं पण आता हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. हे तर सोपं वाटणारं प्रकरण खूप गुंतत पण चाललंय. आता नेमकं नवीन नवीन गेम जे मला खेळावे लागतात हे माझ्या डोक्यासमोर आता एक वेगळंच टेन्शन आहे. ईश्वरी माझी होत नाही आहे तोपर्यंत मला असं चैनच पडणार नाही आहे, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. काल तर अर्णवच्याच घरी पोचली ईश्वरी डायरेक्टली, आणि त्या अर्णवच्या घरामधील जर इथे पोचलं तर काय करू मी, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. नाही नाही, मला आता काहीतरी वेगळंच काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण राकेश तू जर ह्या कचाट्यात कुणाच्या जाळ्यात जर सापडलास तर आता काय खरं नाही राकेश तुझं. तर राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे अर्णव आता आपल्या जागेवरती जाऊन झोपलेला असतो, परंतु अर्णवला कसली कशाची झोप लागते, कारण आता आपल्या ऑफिसमध्ये एम्प्लॉईला जर अशी जी काही परिस्थिती ओढावलेली आहे तर आपला हा मॅटर सॉल्व्ह होईल का, असे खूप काही प्रश्न ह्या आपल्या अर्णवसमोर उभे राहतात. आपण ज्यावेळेस इकडे ऑफिसमध्ये गेलो, त्या मुलीची ज्यावेळेस सुटका केली त्यावेळेसचे सर्व क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोरून काही जात नसतात. अर्णवला सर्व काही चित्र डोळ्यासमोर दिसत असतं. अर्णव एका अंगावरून दुसऱ्या अंगावर होतो आणि इकडे ज्यावेळेस आत्तापर्यंत ही ईश्वरी आपल्याला किती वेळेस भेटली होती हे सुद्धा सर्व क्षण आता या अर्णवच्या डोळ्यासमोरून जात नसतात. त्यानंतर आता अर्णव हा उठून बसतो आणि आपल्या अंगावरील ब्लँकेट पण फेकून देतो आणि आपल्या डोक्याला हात लावून आता अर्णव खूप काळजीमध्ये आलेला असतो. अर्णवला काही सुचत नसतं की काय करावं, कारण आत्तापर्यंत ईश्वरी जेव्हा जेव्हा भेटली तेव्हा तेव्हा ईश्वरीने आपल्याला कशा प्रकारे खडसावलं हे सुद्धा सर्व क्षण अर्णवच्या डोळ्यासमोर येतात. काच बदलण्याचे आपण ज्या मुलीला 50,000 रुपये मागितले आणि जे मी पैसे आल्यानंतर 50,000 रुपये शिवाय मी मुंबई सोडून जाणार नसल्याचं ह्या ईश्वरीचं बोलणं अर्णवला दिसतं. आपण ईश्वरीला गाडीमध्ये कशा प्रकारे उचलून ठेवलं हे सुद्धा सर्व क्षण आता अर्णवच्या समोर दिसतात. तर आपण ईश्वरीच्या डोक्यावरून कशा प्रकारे प्रेमाने हात फिरवला हे सुद्धा सर्व अर्णवला चित्र उभं राहतं. इकडे अर्णव उठतो आणि रूममध्ये थोडेसे चक्कर मारू लागतो, कारण अर्णवला कसली काय झोप आणि कसलं काय, आता ह्या अर्णवची चांगली झोप उडालेली असते. इकडे अर्णव हा गॅलरीमध्ये येऊन उभा राहतो. अर्णवला काही सुचत नसतं. जेव्हा रूममध्ये असतो त्यावेळेस रिचाचं सुद्धा बोलणं या अर्णवला आठवतं. रिचा आपल्याला काय काय बोलली होती हे सुद्धा सर्व अर्णवला आठवतं. आता इकडे अर्णव तर डोक्यालाच हात लावून बसलेला असतो, कारण रिचाच्या पण खूप काही प्रश्नांनी या अर्णवला भेडसावलेलं असतं. आता इकडे अंजली ह्या अर्णवकडे बघते तर अर्णव आता डोक्याला हात लावून बसलेलं अंजलीच्या लक्षात येतं. अंजली पटकन आपल्या भावाजवळ येते आणि आपल्या चिंटूला बोलते की चिंटू, अरे असं काय डोक्याला हात लावून बसलास रे दादा तू? त्यावेळेस आता अंजलीकडे लगेच आपला हा अर्णव बघतो. तर अंजली पुन्हा बोलते की नेमकं काय चाललंय तुझ्या मनात सांगशील का? कशाला एवढा टेन्शन घेतोस तू, काहीतरी विचार करतोस अर्णव, असं पण इकडे ही अंजली चिंटूला बोलते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हे बघ ताई, जे काही घडत आहे ना ते नाही आवडत मला. ह्या गोष्टींनी मी खूप डिस्टर्ब झालेलो आहे ग ताई. त्या मुलीचं असं इथे येणं आणि तिला ऑफिसमध्ये अशी तिच्यावर परिस्थिती येणं हे सुद्धा मला नाही योग्य वाटत ग, असं पण आता हा अर्णव ताईला सांगतो. तर ताई बोलते की अरे बाळा, एवढा विचार नको करू, कारण ती मुलगी संकटात होती, तू तिला वाचवलं. इतकी साधी गोष्ट असताना सुद्धा तू कशाला विचार करतोस? त्यावेळेस आता चिंटू आपल्या बहिणीला बोलतो की ताई, तू त्या मुलीला जेवढं साधं समजतेस ना तेवढी साधी मुलगी नाही आहे ती. ऑलरेडी त्या मुलीने माझं खूप नुकसान केलेलं आहे ह्या अगोदर. ती किती स्वार्थी आहे हे मला माहीत आहे. जगामध्ये सर्वच मुली अशा स्वार्थासाठी वागतात ग, याचं मला वाईट वाटतं, असं पण चिंटू आपल्या बहिणीला सांगतो. तर इकडे ही अंजली बोलते की तसं नाही चिंटू, तुझा गैरसमज होतो. सर्वच मुली अशा पैशासाठी नसतात, काही मुली जगामध्ये खूप चांगल्या पण आहेत. तू असा गैरसमज करून घेऊ नकोस.
तर इकडे हा चिंटू बोलतो की तू, मामी आणि आजी जर सोडल्या ना तर सर्व मुली सारख्याच आहेत. त्यांना फक्त मुलांचं स्टेटस आणि पैसा यातच खूप इंटरेस्ट असतो ग ताई. पण इकडे चिंटू आपल्या बहिणीला बोलतो. तर इकडे अंजली बोलते की नाही बाळा, असं नसतं काही, तू मनातला गैरसमज बाजूला कर, असं पण अंजली ही आपल्या भावाला बोलते. तर अर्णव आता लगेच थोडासा ताईकडे बघतो. आता अंजली आपल्या मनाशी बोलते की अर्णव तरी त्याच्या मनातलं कधी बोलणार आहे कुणास ठाऊक. दुसरीकडे आता ईश्वरी ही या आपल्या अर्णवच्या घरामध्ये झोपलेली असते आणि आता अंजली सकाळी लवकर उठते आणि तयार होत असते. तेवढ्यामध्ये अर्णव समोरून येतो. हा अर्णव आपल्या बहिणीला विचारतो की अगं ती ईश्वरी देसाई इंदोर ती घरी गेली का नाही अजून? तर इकडे ही अंजली बोलते की नाही, ती नाही गेली अजून. तर अर्णव बोलतो की तिला पाठवून दे ना मग. अगं ती कंपनीमधील एक साधी एम्प्लॉई आहे, हे विसरू नकोस बरं का ताई तू, असं पण अर्णव आपल्या बहिणीला बोलतो. अर्णव बोलतो की काय करते ती तिकडे? आता इकडे अंजली बोलते की झोपली आहेस अजून? तर अर्णव बोलतो की काय अजून झोपली आहेस ती मुलगी? तर अंजली हो ते. त्यानंतर आता हा अर्णव तेथून जातो. इकडे अर्णव तेथून गेल्यावर अंजली लगेच आपल्या मनाशी बोलते की याला थोडीफार तरी काळजी आहे वाटतं. आता इकडे ईश्वरीला जाग येते. ईश्वरी रूममध्ये इकडे तिकडे बघू लागते, ही रूम कुणाची, मी इथे कशी, असा प्रश्न ईश्वरीला पडतो. ईश्वरी लगेच बोलते की हे कुणाचं घर आहे आणि मी इथे कशी, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये अंजली रूमचा दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते. ईश्वरी लगेच बोलते की मी तर त्या गोडाऊनमध्ये होते ना. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की अगं बाळा, तू तिथे शॉर्ट सर्किट झालं आणि तिथे त्या गोडाऊनला आग लागली, त्यामुळे दादा तुला इकडे घेऊन आला, असं पण इकडे ही ईश्वरीला अंजली बोलते. तर आता इकडे ईश्वरी लगेच अंजलीला ओळखते. ईश्वरी बोलते की अहो ताई, मी तुमच्या घरी कशी आले हो? तर आता इकडे अंजली बोलते की अगं माझा चिंटू घेऊन आलाय तुला. त्यानंतर आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की चिंटू, कोण चिंटू? तेवढ्यात ईश्वरी समोर आता आपला चिंटू येऊन उभा राहतो. आता अर्णवला ही ईश्वरी बघते आणि ईश्वरी बोलते की तुम्ही आणि तुमचं नाव चिंटू आहे का? त्यानंतर ईश्वरी बोलते की अहो तुम्ही कुणाच्याही घरामध्ये कसं शिरता हो? त्यावेळेस इकडे चिंटू बोलतो की अगं माझं घर आहे समजलंस का? तर ईश्वरी बोलते की काय, हे घर तुमचं आहे? अहो हे घर माझं आहे, ह्या घरातील सर्वांना मी ओळखते. तेवढ्यात आजी पण तिथे येतात. आजी लगेच बोलतात की उठली का? तर आता इकडे ईश्वरी बोलते की बघा ह्या आहेत आजी, आजींचं घर आहे, ह्या आजींना पण मी खूप ओळखते. त्यानंतर आजीबाई बोलतात की अगं बाळा, हा माझा नातू आहे. तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की काय आजी, तुमचा नातू आहे हा चिंटू? त्यावेळेस इकडे आता हा चिंटू लगेच बोलतो की चिंटू नाही, मी AIR. आता ईश्वरी पुन्हा जागेवरती येते. ईश्वरी तोंडालाच हात लावते, कारण आता चिंटूची असिस्टंट आपली ईश्वरी असते. दुसरीकडे आता नमू सारखी ह्या ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल करत असते, परंतु ईश्वरीचा फोन काही लागत नसतो. तर इकडे आत्या विचारते की बाळा, अगं आपल्या ईशूचा फोन लागला की नाही? राकेश तर जवळच उभा असतो. आता तेवढ्यामध्ये नमू बोलते की नाही आत्या, अजून नाही फोन लावला. आता तर आत्या डोक्यालाच हात लावतात. आत्या बोलतात की आता आपण पोलीस कंप्लेंटच करूयात.
तर नमू लगेच बोलते की थांब, आता मी पुन्हा फोन लावते, असं म्हणत इकडे नमू पुन्हा कॉल करते. तेवढ्यामध्ये आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की ही बाई जर पोलिसांमध्ये गेली ना तर माझं काही खरं लागणार नाही, माझी वाटच लागेल, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर नमू पुन्हा फोन लावते. आत्या विचारते लागला की नाही फोन. त्यावेळेस इकडे ही आपल्या आत्याला सांगते की नाही आत्या, मला आता खूप काळजी वाटायला लागली आहे गं इशूची, असं पण ही आत्याला बोलते. तर राकेश लगेच बोलतो की काही नसत झाले इशूला, तुम्ही नका काळजी करू आणि पोलीस कंप्लेंट नाही करायची असं मी म्हणत नाही आहे, परंतु एखादी व्यक्ती जर 24 तास गायब असेल तर पोलीस कंप्लेंट करत नाही आहे, असं पण इकडे राकेश आत्यांना सांगतो. दुसरीकडे आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की जास्त बडबड करत जाऊ नकोस. समोर अगोदर अर्णव बोलतो की हिला जर आता व्यवस्थित बरं वाटत असेल ना तर हिला हिच्या घरी काढून द्या. तर आजी लगेच बोलतात की ईश्वरी काय आहे, झोप झाली का तुझी? तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला टेन्शन येतं की हा खूप स्ट्रिक्ट माणूस आहे आणि या आजीचा नातू कसा, असं पण ईश्वरी आता या आजीला आणि या आपल्या अंजलीला विचारते आणि आपल्या डोक्यालाच हात लावते आणि बोलते की ए भगवान, मी तर विसरले, माझी आत्या आणि नमुताई खूप वाट बघत असतील माझे, मला जावं लागेल, माझा फोन कुठे आहे, असं म्हणत आता ईश्वरी लगेच मोबाईल हातात घेते. ईश्वरीचा फोन स्विच ऑफ असतो. ईश्वरी लगेच या अंजलीला बोलते की ताई मला तुमचा कॉल करायला मोबाईल देता का? तर इकडे अंजली बोलते की बाळा एवढं टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या घरी कालच कळवलेलं आहे. तरी पण ईश्वरी बोलते की नाही नाही, मला एक फोन करू द्याच, असं म्हणत अंजली आपला फोन ईश्वरीला देते. ईश्वरी लगेच फोन लावते. त्यानंतर आता इकडे नवीन नंबरवरून फोन आल्यामुळे जयात्या बोलते की हा कुठला नंबर आहे. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की आत्या मी ईश्वरी. आता तर इकडे आत्या खूप भडकते. आत्या बोलते की अगं रात्रभर कुठे होतीस तू, किती आम्ही टेन्शन घेतलंय, आम्हाला कळलं पण नाही की तू कुठे आहे, तू कर जीवाची मुंबई आणि आम्ही बसतो इथे तुझी काळजी करत, असं पण आत्या ह्या आपल्या ईश्वरीला बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की अगं आत्या तू थोडंसं ऐकून तरी घे ना. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की दाखव माझ्याकडे फोन, मी बोलते त्यांच्याशी. आता ईश्वरी लगेच आत्या आजीकडे फोन देते. त्यानंतर इकडे आजी बोलतात की मी सुभद्रा बोलते आणि मी आपल्या ईश्वरीच्या बॉसची आजी बोलते. अगदी ईश्वरी सुरक्षित होती आमच्या घरी, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, असं पण इकडे आजी ह्या जयआत्याशी बोलतात आणि फोन ठेवतात. तर इकडे आता जयात्या फोन ठेवल्यानंतर बोलते की ही मुलगी बॉसच्या घरी नेमकं गेलीच कशी? आता राकेश तर जवळच उभा असतो. राकेश लगेच या आत्याकडे बघतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी या आजीचे आभार मानते. आजीला बोलते की मी निघते आता, माझी आत्या वाट बघत असेल. तर इकडे ही आजी बोलते की एवढं घाई नको करू, जाता येईल. त्यावेळेस इकडे आजी पुन्हा बोलतात की अगं तुला तर नोकरी मिळाली म्हणे आणि ही सिक्युरिटी गार्डची नोकरी दिली का तुला आमच्या चिंटूने, असं पण आजी या ईश्वरीला विचारतात. तर आता इकडे ईश्वरी बोलते की नाही नाही, मी सिक्युरिटी गार्डची नोकरी करत नाही, परंतु मला ते काम करावं लागलं, असं पण इकडे ही आजीला आता ही आपली ईश्वरी सांगते. तेवढ्यात मामी तिथे येतात. तर इकडे ही मामी तिथे आल्यावर ईश्वरी मामीकडे बघते. तर इकडे आजी बोलतात की यांना ओळखलं का? तर इकडे ईश्वरी बोलते की हो ओळखलं मी त्यांना.
त्यानंतर आता इकडे आजी बोलतात की चिंटूची मामी आहे बरं काही. आता तर इकडे या ईश्वरीला या मामीला भेटलेले सर्व क्षण डोळ्यासमोर येतात आणि त्याचाच विचार आता आजी इशू करते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये आपल्या ह्या ईश्वरीने या चिंटूच्या घरी छान प्रकारे पोहे बनवलेले असतात आणि त्याच वेळेस आता इकडे समोर जे पोहे मांडलेले असतात तेवढ्यामध्ये आता अविनाश पोहे खाताच अविनाश या पोह्यांचं खूप कौतुक करत असतात, कारण ईश्वरीने अगदी छान प्रकारे इंदोरी पोहे बनवलेले असतात. तेवढ्यामध्ये अविनाश बोलतो की खूप मस्त पोहे बनवलेत. आपला आता अर्णव तिथे येऊन बसतो आणि समोर ते पोहे बघतो. आता अर्णवला काही पोहे आवडत नसतात, तर अर्णव आता ते पोहे बघतो आणि त्याच क्षणी म्हणतो की आज मला पोहे खायचे आहेत. तर आजी बोलते की अरे बाळा, तुला तर पोहे आवडत नाही ना. तर इकडे ईश्वरीला बघून अर्णव बोलतो की नाही, मला आज पोहेच खायचे. तेवढ्यामध्ये आता हा अर्णव पोहे खाऊ लागतो. तर आता इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की नेमकं ज्याने केले त्याला एकदा thank you तरी म्हणावं. तेवढ्यामध्ये आता अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि अर्णवला ठसका लागतो. आता ईश्वरी लगेच अर्णवला पिण्यासाठी पाणी देते आणि ह्या अर्णवकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.